Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
akola श्रीनगरमध्ये अडकलेल्या नागरिकांना परत आणण्यासाठी आमदार साजिद खान प्रयत्नशील. आमदारांची थेट व्हिडिओ कॉल करत केली विचारपूस. श्रीनगरमध्ये अडकलेल्या अकोल्याच्या सहा नागरिकांना परत आणण्यासाठी प्रयत्नांना वेग. श्रीनगरमधील लंका रिसॉर्ट, कंटार चौक, सदरबाल येथे अ- अकोल्याचे रहिवासी जगदीश हरिराम तोलानी, सुनीता जगदीश तोलानी, आशु दिनेश कीर्तानी, चाहत सागर आहुजा, नंदिता दिनेश कीर्तानी आणि घेना सागर आहुजा सध्या अडकलेले असून अकोल्यात परत येण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. ही परिस्थिती लक्षात घेऊन संबंधित कुटुंबियांनी अकोल्याचे लोकप्रिय जनप्रतिनिधी आमदार साजिद खान पठाण यांच्याशी संपर्क साधला. आमदार श्री पठाण यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत तात्काळ सक्रिय पावले उचलली. त्यांनी केवळ श्रीनगर प्रशासन व अकोल्याचे जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधला नाही, तर संबंधित मंत्रालय स्तरावरही हा विषय उपस्थित करून या नागरिकांच्या लवकरात लवकर सुरक्षित परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. आमदार साजिद खान पठाण यांनी या अडकलेल्या कुटुंबाशी थेट व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधून त्यांची विचारपूस केली व आश्वस्त केले की श्रीनगरमध्ये काहीही गरज भासल्यास त्वरित कळवा, सर्व प्रकारच्या सोयी सुविधा पुरवल्या जातील. ही संपूर्ण प्रक्रिया ही मानवी संवेदनशीलतेचे उदाहरण ठरते, जिथे आमदार साहेब व प्रशासन मिळून संकटाच्या या काळात आपल्या नागरिकांच्या मदतीसाठी कटिबद्धतेने कार्यरत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर खान, akola.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.